Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
मुंबईत होणाऱ्या जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोल्हापुरातून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव कूच करणार. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील हे येत्या सव्वीस तारखेला मुंबईत दाखल होणार आहेत. मराठा समाजाला इतरांच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण मिळालेच पाहिजे या भूमिकेसाठी मुंबई येथे धरणे आंदोलनाला बसणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातून लाखोंच्या संख्येने मराठा बांधव मुंबईत दाखल होणार आहे. प्रत्येक गावागावातून आणि शहरातून मराठा बांधव मोठ्या संख्येने मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातूनही लाखोंच्या संख्येने समाज बांधव मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहेत. त्याच पार्श्वभूमीवर मार्गदर्शन करण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष वसंतराव मुळीक हे गावोगावी मराठा बांधवांना मार्गदर्शन करीत आहेत. आज त्यांनी कोल्हापुरातील पट्टणकोडोली येथे मराठा समाज बांधवांच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. शक्य तितक्या आपल्या स्वतःच्या गाड्यांनी मुंबईला जाण्याचे त्यांनी आवाहन केले. त्याचबरोबर कोणतेही अनुसूचित प्रकार घडू नये, अत्यंत शांततेने हे आंदोलन पार पाडायचे आहे, अशी माहितीही मराठा समाजाला संबोधन करताना त्यांनी पत्रकार परिषदेत दिली. पट्टणकोडोलीत असणाऱ्या तुळजाभवानी मंदिरात त्यांनी समाज बांधवांना मार्गदर्शन केले. यावेळी पट्टणकोडोली मराठा समाजाचे अध्यक्ष अण्णासाहेब जाधव, कृष्णा उर्फ गोगा बांदार, मच्छिंद्र जाधव, सरदार सूर्यवंशी, सुनील दळवी, प्रशांत निकम, अशोक बांदार, शिवप्रसाद संगपाळ, अमोल तोडकर, किसन तिरपणकर, सुदर्शन सूर्यवंशी, विजय काशीद आदींसह समाज बांधव उपस्थित होता.